नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. सध्या साडीसोबतच नवनवीन डिझाईनच्या ब्लाऊजची फॅशनसुद्धा महिलांमध्ये लोकप्रिय होताना दिसत आहे आणि साडीमधील ग्लॅमरस लुकसाठी साडीवरील ब्लाऊज देखील तितकेच महत्त्वाचे असते. आजकाल पारंपरिक आणि आधुनिक लुकचे कॉकटेल बनवून वेगवेगळ्या स्टाईलचे ब्लाऊज घालण्याची फॅशन आहे. आजकाल तर मार्केटमध्ये फॅन्सी, पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारचे readymade blouse बघायला मिळत आहेत. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या बनारसी ब्लाऊजचे काही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या readymade ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे बनारसी ब्लाऊज सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. ज्याप्रमाणे महिला खास प्रसंगी नेसण्यासाठी बनारसी साडी निवडतात, त्याचप्रमाणे महिला बनारसी ब्लाऊजला देखील भरपूर प्रमाणात पसंती देत आहेत. हे बनारसी ब्लाऊज तुम्ही रेडीमेड विकत घेऊ शकता किंवा तुम्ही कापड घेऊन देखील कस्टमाइज करून घेऊ शकता. या बनारसी readymade ब्लाउजेसमध्ये सध्या भरपूर नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळत आहेत. अशा प्रकारचा कोपरापर्यंत किंवा एल्बो स्लीव्ज असलेल्या पॅटर्न प्रमाणे अशा प्रकारचे स्लीवलेस पॅटर्न मध्ये देखील हे ब्लाऊज बघायला मिळते. Readymade ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे सब्यसाची पॅटर्नचे ब्लाउजेस सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या वेस्टर्न आणि बॅकलेस स्टाईलमध्ये देखील हे ब्लाऊज बघायला मिळते आणि सगळ्याच पॅटर्नमध्ये भरपूर नवनवीन कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. साडीवरील पारंपरिक लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे बनारसी ब्लाऊज ट्राय करू शकता. तसेच ट्रेंडी आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे स्लीवलेस पॅटर्नचे बनारसी ब्लाऊज निवडू शकता. सध्या या बनारसी ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे बॉलिवूड स्टाईल बनारसी ब्लाऊज देखील बघायला मिळतात. अशा प्रकारचे ब्लाऊज हे घातल्यानंतर खूपच आकर्षक आणि मॉडर्न लुक देतात. जर तुम्ही नवीन readymade blouse घेण्याचा विचार करत असाल तर एखादा लेटेस्ट पॅटर्नचा बनारसी ब्लाऊज देखील ट्राय करू शकता. या ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे सिक्वेन्स वर्क असलेले ब्लाऊज देखील बघायला मिळतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेले readymade ब्लाऊजचे चार प्रकार पाहिले. जर तुम्ही कालचा व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.